आज जिल्हा परिषदेला कोपर्ड जिल्हा परिषद गटातून माझी सुविध पत्नी विद्याताई रामकृष्ण बेता यांचा आज आपण उमेदवारी अर्ज भरलेला आहे तर अतिशय सुंदर असा प्रतिसाद कोकट जिल्हा परिषद गटातील अनेक कार्यकर्त्यांचा आहे मगाशी आम्ही छत्रपती शिवरायांचं दर्शन घेऊन आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं दर्शन त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेऊन आम्ही दत्त चौकातून या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांच्या समवेत अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी आलो अतिशय सुंदर असा प्रतिसाद कोकर्डे जिल्हा परिषद गटातील अनेक कार्यकर्त्यांनी त्या रॅलीमध्ये सहभाग घेतला मला विश्वास आहे निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषद सदस्य आदरणीय विद्याताई येताळ यांच्या यांच्या वतीनं हा जिल्हा परिषद गट चांगल्या बहुमताने निवडून ये खर तर अनेक जिल्हा परिषद गटामध्ये सतरा गाव आहेत भौगोलिक दृष्ट्या काही गाव घाटाच्या वरती आहेत काही नदीकाठला गाव असणारा हा जिल्हा परिषद गट आहे परंतु विकासाचा अजून बॅकलॉग बऱ्यापैकी त्या जिल्हा परिषद गटामध्ये वीज असेल पाणी असेल मशानभूमीचे विषय असतील किंबहुना छोटे मोठे अनेक विषय या गावा गावातले अजून प्रलंबित आहे हे मार्गी लावण्यासाठी खऱ्या अर्थानं विद्याताई वेताळ यांचा उमेदवार जे आपण अर्ज या ठिकाणी भरलेला आहे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या मार्गदर्शनाखाली आज आपण जिल्हा परिषद गटामध्ये आपल्या उमेदवाराच्या वतीने काम काढताना